जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी 19 वर्षाची होते. तेव्हा 25 मुलांची मी आई होते. आता मी 25 वर्षाची आहे, तर आता मी 70 मुलांची आई आहे. जेव्हा माझं बाळ गमावलं गेलं थोडं सगळ्यांना दुःख वाटलं, पण तेव्हा असं वाटलं की नाही, जे देव करतो ना तो चांगल्यासाठीच करतो. माझं लहानपण तर एका छोट्या खेड्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे तशी गरीब परिस्थिती खूप मी बघितलेली आहे. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, नंतर मग लग्नाचा विषय घरी हे झाला. जेव्हा मला पाहायला यायचं ना, त्यांनी मग आमचं फोनवरतीच बोलणं झालं होतं. त्यांनी मला ह्या कामाबद्दल सगळं सांगितलेलं होतं. मग मी त्यांना होकार दिला, हो म्हटलं मी तेव्हाच. नंतर मग 8 दिवसामध्ये माझं लग्न ठरलं. मग सोमवारी पाहायला आले, शुक्रवारी माझं लग्न झालं. तेव्हा मुलं 25 होते आणि मग 25 मुलाचा मी स्वयंपाक करायची तेव्हा पण. आणि मग शिक्षण चालू असताना मला एवढी सवय पण नव्हती कामाची, स्वयंपाकाची. पण नंतर मग मला हळूहळू जमलं. मग नंतर मग माझं एक 2018-16मध्ये लग्न झालं, 17मध्ये माझं मिसकॅरेज झालं. तेव्हा मुलं 10वीमध्ये होते. मग त्या 10वीमध्ये असल्यामुळे मग सगळा लोड माझ्यावरतीच यायचा आहे कामाचा. मिसकॅरेज झालं, मग आम्ही इथं भोसरीमध्ये डॉक्टर कुलकर्णी म्हणून आहेत, तिथे आम्ही ट्रीटमेंट घ्यायला गेलो. तिथे गेलो तर मग तुम्ही ते बोललेच, तुम्ही अशोक देशमाने म्हणजे तेच का म्हटलं, हो म्हटलं. मग तेव्हा त्यांचं आणि आमचं बोलणं झालं. मग तेव्हा आमचं बाळ गमावलं गेलं. मग तेव्हा थोडंसं फार वाईट वाटलं, पण परत नंतर नाही म्हटलं. तेव्हा आमची त्यांची ना आमची भेट झाली ना, मग ते म्हटले आम्हाला गाद्या वगैरे द्यायच्यात. मग तेव्हा आमची अशी ओळख झाली. तर मग नंतर मग त्यांनी आम्हाला जागा दिली. आम्हाला त्यांनी दोन एकर त्यांनी जागा दिली. तेव्हा जर माझं बाळ गमावलं गेलं नसतं तर मग आम्हाला एवढं म्हणजे अशी ओळख झालीच नसती. आम्ही इथे 2019मध्ये आलो. तेव्हा मग नंतर 6 महिनेच तिथे लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडलं तिथे लॉकडाऊनमध्ये सगळे मुलं 50 मुलं इथे सगळे अडकल्या गेले. म्हणजे गावी पण जाता येत नव्हतं आणि मग अडकल्या गेल्या, मग सगळं बाहेर पण जाता येत नव्हतं. मग गॅसचा आम्हाला प्रॉब्लेम यायचा, भाजीपाल्याचा प्रॉब्लेम यायचा, दुधाचा प्रॉब्लेम यायचा. मग आम्ही सगळं इथंच करायचो. भाजीपाला पण आम्ही इथेच केला. गॅसचा प्रॉब्लेम होता तर आम्ही मग मी गॅसवर चुलीवरतीच स्वयंपाक करायचे. सकाळी ना 6 वाजता दिवस चालू होतो तर संध्याकाळी 11 वाजता संपतो. मुलं 10ला जातात, तर मग 9:30 वाजता सगळं रेडी पाहिजे त्यांना. मग 9:30ला नाश्ता असतो. शाळेमध्ये त्यांचे डब्बे घेऊन जातात मुलं. मग शाळेत ते 5ला येतात. 5ला आल्यावरती नाश्ता असतो त्यांचा. शाळेतून आल्यावरती खेळणं वगैरे, मग रिंगण घेणं, हरिपाठ घेणं, मग 7-7:30ला त्यांचं जेवण असतं. मुलं म्हणजे आपल्या स्वतःच्या हक्काच्या आईसारखं माझ्यासोबत सगळं शेअर करतात. स्वतःच्या आईला कसं सांगतो तसं ते माझ्यासोबत सगळं सांगतात. म्हणजे मग अख्खा असा दिवस चालू असतो. मग म्हणजे आता माझ्या लग्नाला ना 8 वर्ष झालं. मी 8 वर्षामध्ये ना माझी माहेरी पण माझं जाणं होत नाही. मग सगळं माझं इथंच असतं. मुलं जर गावी जर गेले ना तर आम्हाला पण करमत नाही. त्यामुळे फक्त आम्ही दिवाळीमध्ये मुलं जातात गावी, दीपावलीला इथंच दीपावली वगैरे करून आम्ही गावी पाठवतो. मग त्यांना कपडे घेणं, फराळ वगैरे त्यांना घेऊन पाठवतो. तेव्हा मग एक दिवस वर्षातून मी फक्त एक दिवस जाते आणि एक दिवस येते, बस तेवढंच आहे माझं. जेव्हा माझं बाळ गमावलं गेलं तेव्हा आम्हाला थोडं सगळ्यांना दुःख वाटलं, पण तेव्हा असं वाटलं की नाही, जे देव करतो ना तो चांगल्यासाठीच करतो.